Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
संग्राम जगताप यांच्या विजयासाठी मातृशक्तीने पदर कसला. जनतेपुढे प्रगती पुस्तक ठेवून पुढचे व्हिजन मांडणारे संग्राम जगताप हे एकमेव आमदार गीता गिल्डा. येत्या वीस नोव्हेंबरला सर्वांनी सकाळी लवकर उठून भारत मातेची पूजा समजून आपले मतदानाचे पवित्र कर्तव्य बजावावे. महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप हे अनुभव संपन्न आहेत. विकासाचे व्हिजन असलेले व ते पूर्ण करण्याची क्षमता असलेले आमदार जगताप यांना आपल्याला पुन्हा निवडून आणायचे आहे. केलेल्या कामांचे प्रगती पुस्तक जनतेपुढे ठेवून पुढचे व्हिजन मांडणारे आमदार संग्राम जगताप हे शहरातील एकमेव आमदार आहेत, असे प्रतिपादन भाजपच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्य गीता गिल्डा यांनी केले. महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या विजयासाठी शहरातील मातृशक्तीने पदर कसला आहे. विविध क्षेत्रातील महिला एकत्र येत आमदार जगताप यांचा घरोघरी प्रचार करत आहेत. यामध्ये प्रयास ग्रुप, संकल्प ग्रुप, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी, आरपीआय, दादा नानी ग्रुप आदी सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिला एकत्र येत शहरातील विविध भागांमध्ये प्रचार करत आहेत. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्य गीता गिल्डा, आरपीआयच्या जया गायकवाड, प्रयास ग्रुपच्या अलका मुंदडा, रजनी भंडारी, नीलिमा पवार, हेमा कटारिया, आशा गायकवाड, लीला अग्रवाल, छाया राजपूत, कालिंदी केसकर, नीता देवराईकर, चारुशीला सुभेदार व प्रिया गायकवाड आदी महिला उपस्थित होत्या.
नमस्कार, मी गीता गिल्डा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा प्रदेश सचिव. आज आम्ही इकडे आपणा सर्व नगरकरांना, म्हणजे अहिल्यानगरच्या सगळ्या नगरकरांना आम्ही आवाहन करतोय की आपल्याला आता एकच विजन ठेवायचं आहे, ते म्हणजे संग्राम भैया जगताप. आपण यांनाच सकाळी लवकर उठून मतदानासाठी जायचं आहे. आम्ही महिलांना असं सांगितलेलं आहे की त्या दिवशी वीस तारखेला जसं आपण सकाळी उठल्यावर रोज नियमित पूजा वगैरे करतो, तशी एक पूजा समजून, एक भारत मातेची पूजा समजून तुम्ही सकाळी लवकर उठून सात वाजताच मतदानाला बाहेर पडायचंय. मतदान जेव्हा तुम्ही करायला जाल तर फक्त परिवारच नाही तर तुमच्या शेजारच्या पाजारच्या मैत्रिणींनाही सांगायचंय की तुम्ही आम्ही अमुक एका रोडवर आपण एकत्र जमायचंय आणि झुंडच्या झुंड महिलांची ही रांगा करून उभी राहिलेली दिसली पाहिजे. साडेसात वाजता अक्षरशः तिकडचा जो बूथ आहे तो पूर्ण हाऊसफुल झाला पाहिजे. आणि मी असं म्हणेन की सकाळी दहा वाजेपर्यंत सगळ्यांचं मतदान पूर्ण व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने महिलांनी सगळ्यांनी रस्त्यावर यायला पाहिजे. कारण आज आपल्याकडचा जो उमेदवार आहे तो दहा वर्षाचा अनुभव असलेला उमेदवार आहे, त्याचबरोबर त्याच्याकडे विजन आहे.
आजच आणि काल सुद्धा त्यांनी आपल्या विजन संदर्भामध्ये सांगितलेलं आहे आणि उद्या सुद्धा खास एक कार्यक्रम माऊलीला ठेवलेला आहे त्यांनी आणि त्याच्यामध्ये दोन हजार चोवीसचं काय विजन आहे हे सांगितलेलं आहे त्यांनी. आजपर्यंत विकासाच्या मुद्द्यावर काय विजन आहे याच्याबद्दल सांगितलंच, पण त्याचबरोबर एक विकास पुरुष म्हणून माझा काय रोल असणार आहे हे पण त्यांनी सांगितलेलं आहे आणि उद्या एक खास कार्यक्रम ठेवलेला आहे. तर मी असं आवाहन करते महिलांना की आपल्याला आता एकच पर्याय, दुसरा कोणीही नाही आणि तरुण तडफदार नेतृत्व म्हणजे घड्याळ आणि चार नंबरच्या खुणेवर म्हणजे घड्याळावर बटन दाबून तुम्ही संग्राम जगतापलाच विजयी करा, चांगल्या लीडनी विजयी करा असं मी तुम्हाला सांगते. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रयास ग्रुपचे अध्यक्षा अलका मुंदडा. आपल्याला संग्राम भैयाच हवा, कारण की आपल्या नगरच्या विकासासाठी संग्राम भैयाच योग्य आहे. आणि मी सगळ्यांना सांगू इच्छिते की संग्राम भैयानाच निवडून द्या सगळ्या.
मी सौ चारुशिला सुभेदार. आता आपली निवडणूक आहे, आपले संग्राम भैया उभे आहेत, तर एकच सांगते, पहिला नमस्कार गणपतीला, दुसरा नमस्कार दुस या माझ्या सगळ्या बहिणींना, आणि तिसरं एकच सांगते, फक्त आपलं सगळ्यांचं मत आणि आग्रहाने सांगते की फक्त आपल्या संग्राम भैयाला, संग्राम भैयाला आणि संग्राम भैयाला.
मी जयाताई मी जयाताई गायकवाड, आर पी आय जिल्हा अध्यक्ष. आ वीस तारखेला जी निवडणूक आहे नगर जिल्ह्यामध्ये, त्या निवडणुकीच्या संदर्भात आम्ही सगळ्या महिला आता इथे संग्राम भैयांच्या प्रचारासाठी व एक एकट्टे झालं म्हणजे जम जमलो आहोत. आणि मी सगळ्या महिलांना आवाहन करते, माझ्या सगळ्या मैत्रिणींना, माझ्या सगळे नातेवाईक, सगळे हितचिंतक, सगळ्या नगर जिल्ह्यातील महिलांना आवाहन करते की आपल्या संग्राम भैयांना व खूप खूप बहुमतानी आपल्या सर्वांना विजयी कर सर्वांनी त्यांना विजयी करायचं आहे.
Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.